जय धर्मेश, जय सेवा, जय मल्हार, जय भीम, जय ज्योती, जय शिवराय. जगजेत्या सिकंदराच्या सैन्यासहित पराभव करून छोटे छोटे सर्व जनपद एकत्र करून अखंड भारत निर्माण करणारा पहिला राजा, धनगर राजा सम्राट चंद्रगुप्त मौर्य. एकही युद्ध न हरलेला भारताच्या सर्व राजमुद्राचा संस्थापक आणि भारताची शिल्पकला आणि वस्तुकला जगाच्या पटलावर पोहोचवणारा पहिला राजा, धनगर राजा सम्राट चक्रवर्ती अशोक मौर्य. जनजमीन जंगलमध्ये वास्तव्य करणाऱ्या जमातीवर अन्याय आणि अत्याचार कोण करतं, का करतं, हे सर्वात पहिलं लक्षात घेऊन त्यांच्या अन्याया आणि अत्याचाराच्या विरोधामध्ये हाताशी काही नसताना सुद्धा त्यांना जागृत करून, त्यावर प्रबोधन करून, एक संघटन करून, त्यांना प्रशिक्षण देऊन एक असा बलाढ्य अशा शक्तीसोबत लढण्यासाठी भारतात पहिलं संघटन तयार करणारा धनगरपुत्र वीर बुधू भगत. आज धनगर जमातीचा महाराष्ट्रामध्ये संघर्ष सुरू आहे आणि सर्वसाधारण धनगर समाजाचा जो संघर्ष आहे हा धनगरांना संविधानिक हक्क अधिकार मिळवण्यासाठी आहे आणि तो अतोनात प्रयत्न करतो आणि विविध मार्गाने तो सहकार्य देतो, परंतु त्यांना यश येत नाही. तर का? तर नेते म्हणतो तुम्ही आमच्या मोर्चामध्ये या, आमच्या आंदोलनामध्ये या, आम्ही तुम्हाला आरक्षण देतो, आम्ही तुम्हाला संविधानातल्या सगळ्या सुखसोयी सुविधा देतो, मिळवून देतो. परंतु संघटना म्हणतात तुम्ही आमच्या संघटनेमध्ये सामील व्हा, तुम्ही आमच्या संघटनेसाठी तन मन धनानं कार्य करा, आम्ही तुम्हाला संविधानिक हक्क अधिकार मिळवून देतो. आणि तत्वहीन पक्ष हे वेगवेगळ्या माध्यमातून आमचे जे मोरके आहे त्या मोरक्याचा हाताशी धरून समाजाचा बळी घेतला जातो.
आता धनगराला जे मिळालेलं आहे ते पूर्वी एकोणीसशे पन्नासला मिळालेलं आहे आणि ते पन्नासला मिळाल्याच्या नंतर ते चौऱ्याऐंशीपर्यंत त्याचा कुठेही ओवापुवा नव्हता, ते सुखरूप मिळत होतो. परंतु शहात्तरला जे क्षेत्रबंधन हटवलं आणि ज्या केंद्राच्या सूचीमधल्या ज्या स्पेशल अनुक्रमांक असलेल्या ज्या जाती आहे, ज्या जमाती आहे, त्या जाती या धनगराच्या पोटजाती दाखवून एकोणीसशे शहात्तरच्या नंतर धनगरावर प्रहार करणं सुरू झालं आणि पंच्याऐंशी एकोणीसशे पंच्याऐंशीचा फतवा समोर करून जे विदर्भातल्या पूर्वी धनगराला जे हक्काधिकार मिळत होते ते रोखण्यात आले आणि त्यांच्याजवळ जे होतं ते काही सर्टिफिकेट जमा करण्यात आले. हा घोळ ह्या केंद्राच्या सूचीमध्ये सेपरेट अनुक्रमांक असलेल्या जमातीला किंवा जातीला ते त्या यांच्या वाट ताटातलं देण्यासाठी कुरघोडी करून ते एक षडयंत्र उभं करून काही काळ ओबीसीमध्ये सामील केलं, त्याच्यानंतर एन टीमध्ये असंविधानिक सामील केलं आणि ते एन टीमध्ये असंविधानिक सामील करून त्या धनगराच्या काही तत्सम जमाती दाखवल्या. आता ह्या तत्सम जमाती जर दाखवल्या असेल तर मग या तत्सम जमाती पूर्वी कुठं होत्या? जर एवढा मोठा लढा पन्नासपासून लढत होते तर मग हे बाकीचे कुठं गेले होते? मग यांना यांची या ऐंशीच्या दशकातच यांना कसं काय बा संघर्ष करण्याचं पडलं? आजही धनगराला जे न्याय हक्क आहे ते मिळवण्यासाठी ज्या आमच्या संघटना आहे, जे आमचे नेतृत्व करणारे आहे, हेच कुठंतरी मिळू नये म्हणून तरी काम करत नाही ना, अशी शंका सर्वसाधारण धनगराच्या मनामध्ये येत आहे. कारण यांनाच कुठेतरी महामंडळावर घेतल्या जाते, यांनाच कुठेतरी एखाद्या विधान परिषदेवर घेतल्या जाते, यांनाच कुठेतरी एखाद्या मागासवर्गीय आयोगावर घेतल्या जाते. हे जे कुरघोडी चाललेली आहे याच्यातून असं निष्पन्न होते का धनगरासाठी निस्वार्थ काम करणारा आणि त्याला समजून घेणारा, हा विषय समजून घेणारा आहे का बुवा? मग धनगराला एकोणीसशे पन्नासला मिळालेला आहे, मग ते छप्पनला धनगड घुसलेला आहे, या महाराष्ट्र या केंद्र सरकारनं घुसवलेला आहे. आणि तो केंद्र सरकारनं घुसवलेला धनगड केंद्र सरकारच त्याला बाद करू शकतात. तर तो घुसवला कोणत्या तरी बेसिकवर एखादा घुसवला असेल ना, तर याचा शोधाशोध नेमकं कोण करतं? ज्याला इतिहास माहीत नाही, ज्याला धनगर आणि धनगड ओराव आणि धनगर काय आहे, समानार्थी शब्द आहे किंवा नाही, हे सगळ्या गोष्टीची माहिती आहे का? त्याला परपूर परिपूर्ण माहिती आहे का? त्याला संसदेमध्ये किती बिल पास झाले या सर्व गोष्टीची माहिती आहे का? की मग कोणी उठत आहे ना, मी धनगराचं नेतृत्व करत आहो, माझ्याच मागं धनगर यावं, अशी जे भावना झालेली आहे, यांना जो असा एक ओवापोवा केलेला आहे. मग पूर्वी जर आम्ही धनगर असेल, मग आमचा वीर बुधू भगत जर लढत होता त्या काळामध्ये इंग्रजासोबत, त्या संस्थानिक राजासोबत, तेथील त्या इंग्रजांना साथसहयोग करणाऱ्या गुमस्तासोबत, सावकारासोबत, जमीनदारासोबत, मुकरदमासोबत, मग एवढ्या शक्तीसोबत जर आमचा वीर बुधू भगत लढत होता त्यावेळेस मग तुमची मग त्यावेळेस यांनी जे हे करत होते हे पेशव्याचे जवळचे निकटचे लोक होते ना, म्हणून यांनीच तर कुठं आमच्या लोकांना डावललं नसेल, आम्ही वर आम्ही खाली, आम्ही वर आम्ही खाली, असं यांनी तर निर्माण केलं नसेल ना. कुठेतरी याच्यावर आणि मनन करणे गरजेचं वाटते. कारण धनगराचा जो इतिहास आहे, धनगराचा इतिहास ओरावपासून चालू होते. पूर्वी एकोणीसशे पन्नासमध्ये ओरावच आलेला आहे आणि ओरावचा समानार्थी शब्द म्हणून त्यांनी धानका आणि धनगड घेतलेला आहे. आणि मग या धानका आणि धनगड घेतला कसा, या सर्व गोष्टीचा जर अभ्यास असेल, जर तो प्रश्न मांडू शकत असेल तरच तो प्रश्न सुटेल. अन्यथा ज्या विदर्भातल्या लोकांना हे पूर्वीपासून माहीत आहे, परंतु विदर्भातल्या मान धनगराला कुठेही वर्त नेतृत्व नाही किंवा त्यांना कुठेही पुढे येऊ देत नाही. मग जे या आरक्षणाशी मुळीच त्यांचा संबंध नाही तेच कुठेतरी ओवापोवा करतात. काही म्हणता आम्ही अमुक जात आहो, आम्ही वरता आहो, आम्हाला धनगराचं लागत नाही. काही म्हणतात आम्हाला लागतात, आम्ही धनगर लिह. अरे तो आपापला प्रश्न आहे. संविधानानं प्रत्येकाला हक्काधिकार दिलेला आहे, काय बोलायचं, काय लिहायचं, काय करायचं, कुठं संघर्ष करायचा, हा सर्व मूलभूत हक्क सर्वाला दिलेला आहे. त्याच्यामुळे नेमकं हे या सूचीमध्ये ओरावचा समानार्थी शब्द धनगर आला आणि धनगराचा संघर्ष जनजमीन जंगलशी कसा, धनगराची संस्कृती कशी जंगलाशी निगडीत आहे, या सर्व गोष्टीवर अभ्यास फक्त विदर्भातल्या आणि झारखंडच्या आणि मध्य प्रदेशाच्याच लोकांचा आहे. अन्यथा बाकीचे जे लोक होते, महाराष्ट्र ज्यावेळेस निर्माण झाला तर काही भाग निजामाच्या ताब्यात होता, काही भाग सिपियान बेरारमध्ये होता. तो सिपियान बेरारचा भाग महाराष्ट्रामध्ये सामील झाला आणि सामील केल्याच्या नंतर ज्या सवलती पूर्वी त्या सिपियान बेरारच्या लोकांना मध्य प्रदेशामध्ये भेटत होत्या, त्या सवलती या महाराष्ट्रात सुद्धा त्यांना एकोणीसशे चौऱ्याऐंशीपर्यंत मिळत होत्या. परंतु शहात्तरचा क्षेत्रबंधनचा हटवून या धनगरावर कुरघोडी केलेली आहे. आता कुरघोडी केलेली आहे. आता माझं म्हणणं आहे, आता मागास वर्ग आयोग जे महाराष्ट्र सरकारनी जे मराठ्याच्या संरक्षणासाठी आणि सर्व लोकांच्या संरक्षणासाठी, मराठ्याच्या खास करून मराठा समाजाच्या संरक्षणासाठी ते नेमलेलं आहे, त्यांची आर्थिक परिस्थिती, आर्थिक निकष समजून घेण्यासाठी. परंतु त्यामध्ये धनगडाचे सुद्धा धनगराचे सुद्धा काही पोटजातीचे कॉलम टाकले आणि त्याच्यामध्ये सर्व पोटजाती आणि धनगड आणि धनवार असे सगळं शब्द घेतलेले आहेत. परंतु प्रत्येकाला हक आहे, आपण काय लिहिलं पाहिजे, आपण आपली पोटजात लिहिली पाहिजे की नाही. मग ते पोटजात जर आपण लिहितही नसेल तरी आपल्याला पुढे चालून ते प्रूफ करावं लागेल का मी त्या धनगराचा कसा, हे कुठेतरी समोर येईल. म्हणून नेमकं धनगड आलाच कुठं याच गोष्टीवर जर सर्व महाराष्ट्रातल्या धनगरांनी जर चिंतन आणि मनन केलं आणि तो धनगडाचाच प्रश्न जर सॉल्व्ह केला तर धनगराला येत्या एका तासाच्या अंदर सर्टिफिकेट मिळू शकते. परंतु धनगराचा संघर्ष आहे महाराष्ट्र सरकारसोबत, धनगराचा सर संघर्ष आहे केंद्राच्या सरकारसोबत, कारण केंद्रानं चूक केली तीच चूक महाराष्ट्र गव्हर्नमेंट करत आहे. मग केंद्र आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंट सरकार म्हणजे राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या विरुद्ध जर आमचा संघर्ष असेल तर मग आम्ही रस्त्यावरची लढाई लढून आमचा संघर्ष विजय प्राप्त करून घेऊ शकत नाही का, असाही कुठेतरी प्रश्न येते. परंतु या सर्व गोष्टीची सखोल मांडणी, सखोल बांधणी आणि सखोल चिंतन करून त्याच्यावर मतांतर होऊ शकते, परंतु कुठेतरी सत्य असेल, कडू असेल, परंतु ते स्वीकारावं लागेल. काही लोक आपले स्वीकारण्यास तयार नाही, कारण आपण चाकरीचा इतिहास मांडायचा का क्रांतीचा मांडायचा. जर आमचा ओरावचा इतिहास जर क्रांतीचा आहे, जनजमीन जंगल से जंगलसाठी आहे आणि आमच्यासमोर जे दुश्मन आहे ते दुश्मन त्या जनजमीन जंगलशी निगडीत आहे आणि त्या त्यांच्यासमोर जर आम्हाला इतिहास मांडायचा असेल तर आम्हाला जंगलाशी सम निगडीतवाला इतिहास मांडणं गरजेचं आहे. परंतु कुठेही महाराष्ट्रामध्ये त्या जनजमीन जंगलशी निगडीत जो आमचा वीर बुधू भगत लढले, जे आमचे जत्रा भगत लढले, त्याच्यामुळेच हा कास्तकारी नियम आज सर्व आदिवासी समूहातल्या लोकांना नियम करून ते जमीन परत मिळतात. आणि ज्या ब्रिटिशाला या भारतातून उच्चाटन करण्यासाठी जे पहिलं संघटन कसं तयार केल्या जाते, कशा प्रकारे हे केल्या जाते, हे सर्व या भारतातल्या सर्व महापुरुषाला, सर्व समाजाला जे प्रेरणा दिली हे आमच्या वीर बुधू भगतपासून दिलेली आहे. कारण पूर्वी राजे महाराजाच्या सैन्यामध्ये उभ सामील होत असताना पोटाची खडगी भरण्यासाठी किंवा पगारासाठी सामील व्हायचे आणि आठ दहा लोकांचा कंपू म्हणून व्हायचे. परंतु इथं हाताशी काही नसताना सुद्धा एका बलाढ्य शक्तीसोबत लढण्यासाठी एक संघटन तयार करणं हे काही साधारण काम नव्हतं त्या काळामध्ये. आजच्याच काळामध्ये संघटनामध्ये यायला तयार नाही आहे, आपण पैसे देऊ देऊ विविध ठिकाणी सभेला लोक आणताना बघित आहोत. तर त्या काळातली परिस्थिती कशी असेल? मग त्या काळात जर त्या वीर बुधू भगतनं एवढं सारे करून हाताशी काही नसताना सुद्धा त्यांना तयार करून एवढ्या मोठ्या बलाढ्य शक्तीसोबत लढले असेल, त्यावेळेस मग बाकीचे कुठे गेले होते असाही प्रश्न निर्माण होते. परंतु काही गोष्टी कडू असतात पण त्या स्वीकारावं लागते आणि स्वीकारा तरच आपला विजय होणार आणि आपण ते मांडू तरच आपला विजय होईल. म्हणून माझं म्हणणं आहे का जो क्रांतीचा इतिहास आहे तो पुढे येणे काळाची गरज आहे. तो जर पुढे आला तर ॲटोमॅटिक आम्हाला प्रमाणपत्र धनगराला मिळणार आहे. परंतु असं न होऊ देण्याचं जे षडयंत्र रचत आहे जे केंद्र सरकार, जे राज्य सरकार आणि त्याचे तत्वहीन पक्षाचे जे सत्तालोभी लोकप्रतिनिधी आणि त्या सत्तालोभी लोकप्रतिनिधीला जे आमचे संघटनचे नेतृत्व करते, जे त्याला साथ सहयोग करतात, हे तेवढेच जबाबदार आहे आमच्या आरक्षण मिळू नये म्हणून. एवढी याच्यावर चिंतन आणि मनन करून लोकांनी, सर्वसाधारण लोकांचा त्याग तर सगळा आहे, कारण आमच्या संघटन असेल त्या संघटनच्या सर्व मोर्चाला आमचे लोक येतात, नेत्याचा मोर्चा असेल त्याच्यामध्ये आम्ही जाऊन आलेलो आहोत. कारण आजपर्यंत जेवढे काही एकोणीसशे बावन्न पासून जे काही आमचे लढाया झाल्या, जे काही आमचे आमदार खासदार निवडून गेले, या सर्वाला आमच्या समाजानं साथ सहयोग केलं म्हणून तर तुम्ही तिथं गेले ना, म्हणून तर नेते झाले ना, म्हणून तर संघटनाचे नेतृत्व झाले ना, म्हणून तर तुम्हाला महामंडळावर घेतलं ना, म्हणून तर तुम्हाला कुठेतरी जिल्हा परिषद दिली ना, म्हणून तर तुम्हाला एखादा विधान परिषदेवर घेतलं ना, म्हणून तर तुम्हाला कुठेतरी राज्यसभेवर घेतलं ना. परंतु त्या त्या पदावर गेल्यावर समाजाला विसरून जाणं आणि स्वतःच्या स्वार्थासाठी समाजाला कोणातरी एखाद्या तत्वहीन पक्षाच्या दावणीला बांधणं हे कुठेतरी चिंतनाची बाब आहे आणि हे कुठेतरी शोभणारी गोष्ट नाही. याच्यावर चिंतन होऊन मनन होणं आणि समाजाने एकत्रित सर्वसाधारण समाजातल्या पोराला आज पुढे येण्याची गरज आहे, कारण तर हे नेते आपल्याला मिळवून देत नाही. हे जे संघटनांचे जे काही पुढारी आहे यांना तो इतिहास माहीत नाही, ते सुद्धा पुढे येण्यास तयार नाही किंवा त्यांना सुद्धा मागं आपण राहा म्हटलं तर ते तयार नाही, कारण त्यांनाही नेतृत्व पाहिजे. म्हणून आता सर्वसाधारण पोरांनी पुढे येऊन आपलंच आपण नेतृत्व, सर्व आपणच नेतृत्व करून आमचा प्रश्न आम्हीच मांडू या तत्वानं पुढे येऊन आमची लढाई आम्हीच लढले तरच आम्ही विजय प्राप्त होऊ शकतो ना आम्ही आमच्या ध्येयापर्यंत गाठू शकतो ना आम्ही पुढच्या पिढीला उज्ज्वल भविष्य देऊ शकतो, अन्यथा देऊ शकणार नाही असं समाजामध्ये मानसिकता झालेली आहे. त्यामुळे समाजातल्या नेत्यांनी सुद्धा लवकरात लवकर काळजी घेऊन, समाजातल्या संघटनाच्या नेतृत्वानी सुद्धा लवकर काळजी घेऊन जे आमचे विषय मुख्य आहे त्याच्यावर चिंतन आणि मनन करावं आणि लवकरात लवकर त्याच्यावर निर्णय घेण्याचा प्रयत्न करावा आणि समाजाला आनंदाचा श्वास देण्याचा प्रयत्न करावा. अन्यथा यांच्यावर सुद्धा समाजाचा आजपर्यंतचा जो विश्वास आहे तो विश्वासघातच केला असं ठपका बसेल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. याच्यातून जेवढं आपल्याला कामाचं आहे तेवढं तुम्ही घेऊ शकता. बाकीचं पुन्हा आपण काही गोष्टीवर चिंतन आणि मनन नेहमी करत राहू आणि त्याच्यातून आपण एक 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 मार्ग शिकून आपलं जे ध्येयापर्यंत जाण्याचा प्रयत्न करू.